सर्दी झाल्यास डाळिंब खावे. सर तुम्हाला सर्दी झालेली असेल तर अशा वेळेस तुम्ही डाळिंब खाल्ले पाहिजे, कारण डाळिंबामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असते. सर्दी खोकल्यावरती अतिशय उपयुक्त आहे आणि डाळिंबाचा रस जर तुम्ही पिला तर तो अतिशय उपयुक्त आहे. बॅक्टेरियाविषयी गुणधर्म असतात जे की तुमच्या शरीरासाठी अतिशय उत्तम असतात. सर्दी झाल्यास किवी खावे. भरपूर जणांना किवी माहिती असेल, पण किवी बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये मिळून जातात, कारण किवीमध्ये सर्दीमध्ये जी गुणधर्म आपल्याला हवी असतात, अँटीऑक्सिडंट हवे असतात ते असतात आणि त्यामुळे तुम्हाला सर्दी आणि खोकल्यावर परिणाम मिळतो. त्यामुळे किवी ही सर्दीमध्ये खाल्लीच पाहिजे. सर्दी झाल्यावर केळी खावी. भरपूर जणांना केळी खाल्ल्यानंतर सर्दी होते, तर काही जणांना केळी खाल्ल्यावर अतिशय आराम मिळतो. खोकला किंवा सर्दी असेल तर तुम्ही केळी खावे, पण ते तुमच्या शरीरावर डिपेंड आहे, कारण मी असे लोक देखील बघितलेले आहेत जे की केळी खाल्ल्यानंतर त्यांना सर्दी होते. जर तुम्हाला सर्दीमध्ये किती पसरत असेल किंवा त्यामधून तुम्हाला फायदा होत असेल तर ते केळी खा किंवा केळी नाही खाल्ली तरी चालेल. सर्दी झाल्यावर सफरचंद खावी. सफरचंद हे तुम्हाला बाजारामध्ये अतिशय इझिली भेटून जाईल, त्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, त्यामुळे तुम्ही सर्दीमध्ये ही सफरचंद खाल्ली पाहिजेत, कारण हे अतिशय उपयुक्त तुमच्या शरीरासाठी आहे. सर्दीमध्ये अजून काही उपाय आहेत किंवा काही आहार आहे तो तुम्ही नक्कीच तुमच्या जेवणामध्ये समाविष्ट केला पाहिजे. जर तुम्हाला सर्दी असेल तर तुम्ही तांदूळ, ज्वारी यांचा आहारामध्ये नक्कीच समावेश केला पाहिजे. त्याचप्रमाणे बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी याचा देखील समावेश केला पाहिजे. डार्लिंगमध्ये बघितलं तर मूग डाळ, मसूर डाळ हे देखील खाल्ली पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही अंजीर खाऊ शकता, टरबूज खाऊ शकता, पपया खाऊ शकता, हे अतिशय उपयुक्त आहे, खाली पाहिजेत. जर तुम्ही मांसाहारी असाल तर चिकन आणि अंडी आणि मासे यांचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्कीच केला पाहिजे. सर्दी झाल्यावर आहारात काय खावे? सर्दी झाल्यावर तुम्ही विशेष खबरदारी देखील घेतली पाहिजे, कारण सर्दीमध्ये तुम्हाला तुमचं नाव घ्यायला लागतं आणि त्यामुळे तुम्हाला त्रास व्हायला लागतो. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांची कॅन्सल देखील करू शकता, त्यामुळे तुम्हाला सर्दीचा त्रास होणार नाही. सर्दीचा त्रास होत असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये थोडासा झंडू बाम टाकून त्याची वाफ देखील घेऊ शकता. सर्दी जर तुम्हाला होत असेल तर मग तुम्ही गरम पाणी वापरू शकता, गरम पाणी पिऊ शकता, त्यामुळे देखील तुमची सर्दी कमी होईल. त्याचबरोबर तुम्ही मीटर देखील वापरू शकता, त्यामुळे तुमच्या घर हे त्यामुळे तुम्हाला सर्दी होणार नाही. अतिशय सर्दी होत असेल तर तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट करू शकता. सर्दी झाल्यावर आहारात काय खावे? सर्दी झाल्यावर कोणती फळे खावीत याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता.